स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात डंपरची चारचाकी वाहनाला जोरदार धडक होऊन अपघात घडला. दरम्यान सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान. इचलकरंजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीक बुधवारी रात्रीच्या सुमारास एक गंभीर अपघात घडला. मुरूम वाहतूक करणारा एम एच झिरो नऊ जी ए नऊ पाच चार पाच डंपर आणि चारचाकी वाहन एम एच एक्कावन्न ए दोन शून्य नऊ आठ यांच्यात ओव्हरटेक करताना जोरदार धडक झाली. या अपघातात चारचाकी वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असले तरीही सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. डंपरने भरधाव वेगात ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असता चारचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामुळे काही काळासाठी परिसरातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. अपघाताचे स्वरूप पाहता मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती, परंतु सुदैवाने चालक आणि सहप्रवासी यांना कोणतीही दुखापत झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी व शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्काळ मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली आणि दोन्ही वाहने बाजूला करण्यात आली. विशेष म्हणजे याच चौकात काही दिवसांपूर्वी ट्रकच्या धडकेत एका वृद्ध महिलेला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे या चौकातील वाहतूक सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. वाहतूक नियंत्रणासाठी या ठिकाणी वेग मर्यादा, सी सी टी व्ही आणि ट्रॅफिक सिग्नल्स यासारखी ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन तातडीने आवश्यक उपाय करावेत, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. शहरात वारंवार होणाऱ्या अपघातामुळे शहरातील बेशिस्त वाहनचालक व निर्धास्त शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी यांचे दर्शन नागरिकांना नित्याचेच झाले आहे.